छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दादर येथील विदर्भ वैभव मंदिर न्यास संस्थेतील एका पदाधिकाऱ्यानं बनावट स्वाक्षरी करून संस्थेमध्ये आर्थिक गैरव्यवहार करून विश्वस्तांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दादर येथील विदर्भ वैभव मंदिर न्यास या संस्थेमध्ये गेल्या काही वर्षांपासून येथील अध्यक्षांसह इतर संस्थेतील विश्वस्तांना अंधारात ठेवून संस्थेतील गजानन देविदास नागे या सदस्यानं माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे पती देवीसिंग शेखावत यांच्या नावाच्या बनावट स्वाक्षऱ्या करून संस्था बळकवण्याचा प्रयत्न आणि आर्थिक गैरव्यवहार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सदर प्रकरणामध्ये ट्रस्टच्या इतर विश्वस्तांनी धर्मादाय आयुक्त वरळी मुंबई यांच्याकडे रितसर तक्रार पुराव्यांसह नोंदवण्यात आली असल्याचे माहीम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश बळीराम सावंत यांनी धर्मादाय आयुक्त यांच्याकडे दिलेल्या पत्रावरून स्पष्ट होत आहे. म पत्रामध्ये उल्लेख केलेल्यानुसार माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांचे पती देवीसिंग शेखावत हे विदर्भ वैभव मंदिर न्यास दादर या संस्थेचे विश्वस्त असून त्यांनी संस्थेचे यापूर्वी अध्यक्षपदही भूषवलं आहे. तर त्यांच्या नावाच्या बनावट स्वाक्षऱ्या करून गजानन देविदास नागे या सदस्यानं सदर संस्थाही बळकवण्याचा कट रचित स्वतःच्या स्वार्थासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार केल्याचं समोर येत आहे. विशेष म्हणजे गजानन नागे या सदस्यानं स्वतःची वैयक्तिक सिक्युरिटी एजन्सीही स्थापन करून अनेक वर्षांपासून संस्थेच्या बँक अकाउंटमधून कित्येक वेळा वेगवेगळे बिलही पास करून घेतले. याची प्रत आमच्या प्रतिनिधींच्या हाती आली असून याचे सर्व पुरावेही आमच्या प्रतिनिधींच्या समोर आलेत. नियमानुसार संस्थेचा कुठलाही पदाधिकारी संस्थेमध्ये आर्थिक लाभ घेऊ शकत नाही अशा प्रकारचे निकष धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे नियमच नेमलेले असताना सुद्धा सर्व नियम धाब्यावर बसवत गजानन नागे या सदस्यानं अनेक वर्षांपासून आपल्या स्वतःच्या सिक्युरिटी एजन्सी बेकायदेशीररित्या चालवत असून एवढेच नव्हे तर या महोदयांचे मन न भरल्यानं यानं चक्क आपल्या धर्मपत्नीसही सदर संस्थेत नियुक्त केल्यानं हम करेसो कायदा अशा प्रकारे स्वतःच्याच मर्जीनं इतर सदस्यांना अंधारात ठेवत बदनाम करण्याचा कट रचित असल्याचं संस्थेच्या मूळ विश्वस्तांना, जे सदस्य धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या नोंदणीमध्ये आहेत, अशा विश्वस्तांना संस्थेबाहेर ठेवून स्वतः स्वतःला सरचिटणीसपद भूषवून कुठल्याही मूळ विश्वस्तांना विश्वासात न घेता ठराव घेत असल्याचं समोर आलं असून माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे पती देवीसिंग शेखावत हे देखील एक मूळ व ज्येष्ठ विश्वस्त होते. त्यांच्या निधनानंतर गजानन नागे यांना बोगस स्वाक्षरी व बोगस ठराव तयार करून एक प्रकारे संस्थेची व धर्मादाय आयुक्त कार्यालयाची फसवणूक केल्याचं समजतंय. या गंभीर्याची धर्मादाय आयुक्त काय दखल घेत आहे व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना काय न्याय देऊन दोषींवर काय कारवाई करताय याकडे सर्वांचंच लक्ष लागलं.
बळकावली. त्याचं कारण आहे की यांनी दादरच्या इमारतीच्या बाहेर कमान उभारायचा हा ठराव आम्ही घेतला होता. त्यात गजानन महाराज, गाडगे महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या शिल्पाकृती छबी कोरायच्या आणि संस्थेचं नाव लिहायचं आणि बिल्डिंगच्या खाली एक जिना बाहेरून पहिल्या माळ्यावर जातो तो स्ट्रेट बनवला, कुठल्याही नवीन माणसाला धाप लागेल म्हणून आम्ही तो जिना बंद केला. त्या त्याच्या जागी गजानन महाराजांचे छोटे खाणी मंदिर बांधायचं, छोटी मूर्ती ठेवायची, त्याला आम्ही मंजुरी दिली. त्यानंतर निविदा मागवल्या, त्याच्यात यांनी याच्या गावच्या म्हणजे मीरा रोडच्या एका कॉन्ट्रॅक्टरला लोएस्ट कोटेशन घेऊन ते त्याला ते कॉन्ट्रॅक्ट देवलं आणि एक लाख रुपयाचा ॲडव्हान्स सुद्धा त्याला देवला. यास आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम लवकर सुरू केलं नाही आणि एक दिवस सुरू केलं तर ते त्या बिल्डिंगमध्ये राहणारे फ्लॅट ओनर्स खाली आले की तुम्ही म्युन्सिपाल्टीची परवानगी घेतली का, पोलीसही आले. तेव्हा आम्ही सांगितलं याचा या कॉन्ट्रॅक्टर शर्माची जबाबदारी आहे, तर त्यांनी पार पाडली नाही. तेव्हा आम्ही त्याची दखल घेतो, म्युन्सिपाल्टीची परवानगी घेऊन आम्ही हे पुढे काम करणार.
सर,
तर या बाबतीत आम्ही त्याला मेमो दिले.
मी दोन मिनिटं तुम्हाला थांबवतो. माझा अ, आणखीन एक प्रश्न आहे तुम्हाला की मला सांगा की काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रामध्ये हे सुद्धा आलं होतं की माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील अ, यांच्या मिस्टरांची म्हणजे देवीसिंग अ, स्वर्गवासी देवीसिंग शेखावत यांच्या नावाची बोगस स्वाक्षरी करून ही संस्था बळकवण्याचा प्रकार अ, घडलेला आहे आणि आर्थिक गैरव्यवहार सुद्धा झालेला आहे. हा नेमका प्रकार काय होता आणि हा कोणी केला?
तत्पूर्वी एक महत्वाची बाब सांगायचं राहिलं आहे, यांनी आम्हाला हटवण्यासाठी सत्तेवरून पोलीस स्टेशनला खोट्या तक्रारी घेतल्या केल्या, पण पोलिसनी त्याला दखल दिली नाही. तर यांनी शिवडी कोर्टातून एकशे छप्पन तीन कलमाखाली आमच्या विरुद्ध ऑर्डर आणली आणि तो गुन्हा दाखल करायला लावला. त्या दुकान त्या गुन्ह्यामध्ये काहीही तथ्य नाही, कारण त्या गुन्ह्यातले मुद्दे हे section forty one E Maharashtra public trust act खाली चॅरिटी कमिशनर समोर डिसाईड झालेले आहे. तो निकालही त्यांनी दिला की हे not maintainable आणि हे खोटं आहे.
म्हणजे असं एका प्रकारचा अ, न्याय अ, तुमच्याकडनं लागलेला असताना सुद्धा तुमची बदनामी करण्याचा एक कट रचलेला असं तुम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर त्याला तर आम्ही कोर्टात उत्तर देऊ आणि आम्ही खंबीर आहोत, सर्व पुरावे द्याल, आमच्याजवळ पुरावे आहे, कर नाही त्याला डर कसला.
कट असला.
तर यांनी काय केलं की पंधरा पाच दोन हजार एकवीस या दिवशीची एक खोटी मीटिंग दाखवली. ही मीटिंग कशासाठी की पाच वर्षाचा कालावधी संपला तो वाढवून घेण्यासाठी म्हणून ती मीटिंग बोलावली. आणि त्या मीटिंग पंधरा पाच दोन हजार एकवीसला डॉक्टर शेखावतही हजर होते असं दाखवलं, परंतु त्या दिवशी डॉक्टर शेखावत सर हे पुण्याला होते, ते, ते त्यांचं प्रकृती स्वास्थ्य ठीक नव्हतं. तर ते मिनिट सुद्धा त्यांनी आत्ता लिहिले दोन हजार तेवीसला मीटिंग दाखवली पंधरा पाच दोन हजार एकवीसची आणि डॉक्टर शेखावतांना नोटीस मिळाली आणि त्यांची सही केलेली आहे. त्यानंतर मीटिंगमध्ये हजेरीपटावर डॉक्टर शेखावतांची सही केलेली आहे. या दोन्ही सह्या डॉक्टर शेखावतांच्या नाही. ह्या आम्हाला कसं कळलं? आम्ही सर्टिफाईड कॉपीज यांनी जे चेंज रिपोर्ट चेंज धर्मदाय आयुक्तांकडे दाखल केले त्याचे सर्टिफाईड कॉपीज घेतल्या आणि त्या बंचमध्ये आम्हाला हे सगळे खोट्या सहीचे दस्तावेज सापडले. आणि नंतर आम्ही ते हस्ताक्षर तज्ज्ञ नागपूरचे आठले त्यांच्याकडे दिला आणि त्यांनी स्पष्ट निर्वाळा दिला की हे सही डॉक्टर शेखावतांची नाही. या व्यतिरिक्त आम्ही डॉक्टर देवीसिंग शेखावत यांचे सुपुत्र राजेंद्र सिंह शेखावत माजी आमदार, त्यांचं टोपणनाव रावसाहेब आहे, त्यांच्याकडे गेलो. त्यांनाही आम्ही त्या दोन्ही सह्या दाखवल्या. त्यांनी सांगितलं की ह्या दोन्ही सह्या माझ्या वडिलांच्या नाही, तेव्हा त्यांचंही स्टेटमेंट पोलिसनी किंवा आपण घेऊ शकता, म्हणजे याला पुष्टी येईल. आणि हे कर-, करण्याचा मागचा उद्देश त्याचा कार्यकाल पाच वर्षांनी वाढवण्यासाठी. मग जर असं होतं, आम्हाला काढलं पाच वर्ष कमी कंप्लीट झाले म्हणून, मग डॉक्टर देवीसिंग शेखावतांचा का नाही कार्यकाल वाढवला, इतर लोकांचा का नाही वाढवला, स्वतःचाच का वाढवला? एकंदरीत हे सगळं बनवाबनवीचा प्रकार आहे. आणि डॉक्टर देवीसिंग शेखावत हे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे पती आहेत आणि त्यांनी आजपर्यंत चांगली कामं केली आहेत.
सर, शेवटचा शेवटचा एक प्रश्न विचारतो, मला शॉर्टमध्ये सांगा फक्त. ज्या अर्थी राष्ट्रपती माजी राष्ट्रपती अ, देवी- अ, प्रतिभाताई पाटील यांच्या मिस्टरांची म्हणजे त्यांच्या पारिवारिक अ, मधल्याच जर असा अ, स्वाक्षरीचा बनावटपणा होत असेल तर अ, सर्वसामान्यांचं काय?
It is but natural की ज्यांना हे वारंवार असे गुन्हे करायची सवय असते, ज्यांची मोडस ऑपरेंडी अशी असते, ते नेहमी असंच करणार, असंच करणार. यांनी डॉक्टर शेखावतांची सुरुवातीला आमची नेमणूक झाली त्यावेळेस डॉक्टर शेखावतांची यांनी ब-, बदनामीकारक मजकूर देशोन्नतीला छापलेला होता आणि देशोन्नती त्यांनी नंतर, अ, माफीनामा लिहून दिला. पोरे साहेब आले होते आमच्या एजीएम मध्ये, त्याचं परिच्छेद वाईज खंडन करूया पहिली गोष्ट, ज्यांनी ह्या लेख छापलाय किंवा लिहिलाय हा पत्रकारच मला प्रश्नार्थक चिन्ह वाटतोय. कारण पत्रकारिता म्हणजे सत्याला वाचा फोडणे. फार पुरातन काळी महात्मा ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून सत्य उघडकीला आणायचे प्रकार जनतेसमोर आणले. त्याच लेवलवर, त्याच दृष्टीने पत्रकारांनी सत्य हे उजेडात आणायला पाहिजे. पोलीस हे सत्य कशा रीतीने उजे उजेडात आणतं ही सुद्धा त्यांनी बाब लक्षात घेतली पाहिजे. आणि यावरून मला जरा संशय येतो की हे खरोखरच पत्रकार आहेत किंवा काय, I don't know. तर याच्यातला जो परिच्छेद पहिला आहे की आम्ही डॉक्टर देवीसिंग शेखावतांना हटवून अध्यक्षपद स्वीकारलं, ते चुकीचं आहे. कारण धर्मादाय आयुक्तांनी अकरा पाच दोन हजार नऊला कलम सत्तेचाळीस अन्वये मी doctor Savarkar, doctor Shekhawat, justice Lone, Tone, Tarale आणि पुंडलिकराव दिगळे या सात लोकांची कायमस्वरूपी विश्वस्त म्हणून नेमणूक केलेली आहे. याचा पुरावा म्हणून मी धर्मदाय आयुक्तांच्या आदेशाची प्रत आपणास देत आहे. हे आदेश प्राप्त झाल्यावर चॅरिटी कमिशनरच्या रेकॉर्डला परिशिष्ट एक शेड्यूल वन मध्ये सर्व विश्वस्तांच्या नावाची नोंद होत असते. आतापर्यंत चार वेळा आम्ही शेड्यूल वनच्या कॉपीज घेतल्या, त्या चारही शेड्यूल वन मध्ये आमचीच नावं त्याच्यात आढळून येतात. त्याही चार याच्या शेड्यूल वनच्या कॉपीज मी आपल्याला येथे सादर करीत आहे. आता प्रश्न दुसरा जो आहे की आम्ही धर्मादाय आयुक्तांच्या नियमाला बगल देऊन बेकायदेशीर काम केलं. कुठलेही बेकायदेशीर काम केलेलं नाही. कार्टोग्राफीची मशीन आम्ही तीस लाखाची विकत घेतली, ज्याच्यातून रक्तातले अडथळे शोधणारी मशीन आहे ती, आणि ती मशीन घेण्यासाठी चॅरिटी कमिशनरची परवानगीची गरज नाही. याउलट वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पूर्ण सभेने त्याला मान्यता दिलेली आहे. विश्वस्तांच्या झालेल्या बैठकीतही त्याला मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे तो गैरप्रकार प्रकारात मोडत नाही. शिवाय आम्ही जे काही रिपेअर वर्क वगैरे केलं त्यालाही मान्यता दि मिळालेली आहे आणि त्या खर्चालाही मान्यता मिळालेली आहे. परंतु गजानन देवीदास नागे ज्यांना दोन हजार सोळा साठी योगदानासाठी म्हणून नामांकित केलं होतं विश्वस्त म्हणून, ते आणि त्यांचे सहकारी यांनी आज तागायत त्यांना विश्वस्त म्हणून मान्यता मिळालेली नाही आणि ते विश्वस्तही नाही. आता या संघर्षाला सुरुवात कशी झाली? कोरोना पिरियडच्या अगोदर फेब्रुवारी महिन्यात गजानन देवीदास नागे आणि त्याचे सहकारी आणि आम्ही सर्व विश्वस्तांची बैठक सुरू असताना राजेश गवळी आमचे व्यवस्थापक जे कॅन्सरने आजारी होते, त्यांची जवळजवळ एक दीड वर्ष गैरहजेरी होती. त्या त्यांच्या जागी लायक व्यवस्थापक नेमण्याचा विषय ठेवला होता. त्यामुळे आम्ही जे निवेदा माग अर्ज मागवले त्यात योगेश साठे नावाच्या व्यक्तीचा अर्ज अर्ज होता, दुसरा सुनील पतंगेचा होता. पण सुनील पतंगे आमच्या सर्व्हिसमध्ये पूर्वीच होते आणि त्यांनी गडबड घोटाळा केल्यामुळे त्याचा अर्ज आम्ही निकालात काढायचं ठरवलं. नागेंना मी सांगितलं की त्यांना उत्तर द्या, आमच्याकडे जागा शिल्लक नाही. आणि योगेश साठेचा इंटरव्ह्यू डॉक्टर सावरकरांनी घेतला. ते डिप्लोमा होल्डर कम्प्युटरचे आणि इतरही सामाजिक कार्यात त्यांनी चांगली कामगिरी केली, म्हणून त्याचा आम्ही व्यवस्थापक म्हणून घेण्याचा निर्धार पक्का केला होता. परंतु नागे आणि त्याच्या सहकारी म्हणाले, योगेश साठे हा तर ब्राह्मण आहे आणि हा कोकणातला आहे. त्यावेळेस आम्ही त्याला सांगितलं, भारताच्या संविधानानुसार प्रत्येक भारतीय नागरिकाला भारताच्या भूमीवर कुठेही नोकरी करण्याचा अधिकार संविधानाने त्याला दिलेला आहे आणि जातीयवाद आपल्या संस्थेत कुठेच नव्हता. आपल्या संस्थेमध्ये सर्व जातीचे सदस्य आहेत, तेव्हा जातीयवाद कृपा करून करू नये. या बाबीचा मिनिट बुकामध्ये आम्ही नोंद केलेली आहे आणि ती मिनिटही झालेली आहे. याचे आम्ही चॅरिटी कमिशनरला पण माहिती कळवलेली आहे, पण त्यांनी त्याची दखल घेतली किंवा नाही याबद्दल मी साशंक आहे.
सर, मला सांगा, आताच तुम्ही बोललात की तुम्ही चॅरिटेबल कमिशनर यांच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे आणि आमच्या माहितीनुसार की हे जे गजानन देवीदास नागे जे आहेत हे कुठेतरी राजकीय पक्षाशी निगडीत आहेत, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. तर या प्रकरणामध्ये जे तुम्ही तक्रार दाखल केलेली आहे आणि हे पदाधिकारी आहेत, हा कुठेतरी राजकीय दबाव तर येत नाही असं तुम्हाला वाटतं?
असू शकतो किंवा नसूही शकतो. असू शकतो याच्यासाठी की यांनी कोरोना पिरियडमध्ये.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, दादर.